नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News channel. जर तुम्ही माझी बहीण लाडकी योजना मोबाईलमध्ये फॉर्म भरला आहे तर हे होणार अर्ज बाद. काय आहेत अर्ज? तर आपण जेव्हा लाडकी बहीण योजनेमध्ये आपले कागदपत्रे अपलोड करतो तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड, राशन कार्ड, बरेच असे डॉक्युमेंट आहेत की त्यांचे आपल्याला फोटो हे समोरून आणि पाठीमागून पाहिजे असतात. परंतु जेव्हा आपण हे फोटो अपलोड करतो तेव्हा आपल्याला एकच ऑप्शन देतो. आपण जर आधार कार्डचा फोटो क्लिक केला तर पाठीमागचा ऑप्शन येत नाही आणि जर समोरून क्लिक केला तर पुढचा ऑप्शन येत नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर पिक्सॅल्टल नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड निवडायचं आहे. बॅकग्राऊंड निवडल्यानंतर त्याला क्रॉप करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही क्रॉप करता तेव्हा त्याची साईज ही तुम्हाला पाहिजे तेवढी घ्यायची आहे व नंतर तुम्हाला ॲड इमेजमध्ये जाऊन गॅलरीमधील तुमचं जे काही कागदपत्र असतील की आधार कार्ड, राशन कार्ड, त्यातील एक साईडचा फोटो निवडायचा व दुसऱ्या साईडचा लगेच निवडून घ्यायचा. नंतर त्याला अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर त्याला बी व्यवस्थितपणे क्रॉप करायचे. क्रॉप केल्यानंतर त्याला व्यवस्थित असं क्रॉप करून घ्यायचं. क्रॉप करून घेतल्यानंतर त्याला मी जसं तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही करत चला, म्हणजे सोयीस्कर होईल. दोन्ही फोटो तुम्हाला क्रॉप करायचे आहेत. जेव्हा तुम्ही दोन्ही फोटो हे व्यवस्थित क्रॉप करता तेव्हा त्याला जर तुमचे फोटो सरळ असतील तर ठीकच आहे, जर ते रोटेट झालेले असतील किंवा फिरलेले असतील तर तुम्हाला त्याला रोटेट करावं लागणार आहे. जेव्हा तुम्ही ते रोटेट करतात व त्याला व्यवस्थित क्रॉप करून व्यवस्थित अशी साईजमध्ये तयार करायचं आणि अपलोड करायचं. जेव्हा तुम्ही व्यवस्थित अपलोड करता तेव्हा त्यामध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारची चूक करायची नाही. जेव्हा तुम्ही व्यवस्थित अपलोड करता दोन्ही साईट व्यवस्थित करून घ्यायचे आहेत व नंतर त्यांची साईज मोठी करून आपल्याला पाहिजे त्या आकाराचे करायचे आहे आणि दोन्ही फोटो सेम झाले असल्यास आपल्याला वरती डाउनलोड नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला आपला फोटो आधार कार्ड असेल, मतदान कार्ड, राशन कार्ड जे दोन्ही साईडनी आहे ते चेक करून घ्यायचं आहे आणि फोटो आपल्याला सेव्ह करायचा आहे. जेव्हा आपण फोटो हा सेव्ह करू व तेव्हा आपल्या नारीदूत शक्ती ॲपमध्ये जाऊन त्याला आपल्या कागदपत्रामध्ये अपलोड करायचे आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे कागदपत्रे अपलोड करताल तेव्हा तुमचा फॉर्म सबमिट होईल व बाद होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.